नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाईम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहापूर सोलगेमळा येथील सामाजिक कार्यकर्ते इम्रान डफेदार यांनी स्वखर्चातून रस्ता केला दुरुस्त. इचलकरंजी शहापूर सोलगेमळा परिसरातील अहिल्याबाई होळकर शाळेजवळील पावसामुळे रस्ता दलदलमय झाला होता. त्यामुळे त्याचा नाहक त्रास शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना व परिसरातील नागरिकांना होत होता. वेळोवेळी सदर परिसरातील नागरिकांनी तक्रार करूनही कोणी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नव्हते. रस्त्याची अवस्था दयनीय झाली होती. रस्त्याची सर्वत्र चिखल पसरले होते. त्यामुळे भागातील नागरिकांना व वाहनधारकांना गाडी स्लिप होण्याचा नाहक त्रास होत होता व 2-3 महिला व नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागलं. काही सुज्ञ नागरिकांनी सदर समस्या सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते इम्रान डफेदार यांना संपर्क साधून सांगितले असता नागरिकांची तक्रारीची दखल घेत सोशल फाउंडेशनचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते इम्रान डफेदार यांनी सदर परिसराची पाहणी करून स्वखर्चातून 15 डंपर मुरुम टाकून जेसीबीच्या साह्याने रस्ता दुरुस्त करून दिला. त्यामुळे विद्यार्थ्यांना व नागरिकांना जाण्या येण्यास कोणतीही समस्या जाणवणार नाही याची काळजी घेतली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते इम्रान डफेदार, प्रदीप कदम, ओंकार खोत, सचिन हेरवाडे, मोहसिन जकाते, कृष्णकांत ताला, विशाल पुला, दाऊद पठाण, एजाज पिरजादे, जकरिया शिरोळे, साद नाईक, सादिक तलेवाड, अशफाक मोमीन यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर झालेल्या रस्त्याच्या कामामुळे परिसरात त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे व नागरिकांमध्ये विशेषतः महिला वर्गामध्ये समाधानाची भावना व्यक्त होत होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.